रामकृष्ण हरी माऊली. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु श्री संत तुकोबाराय, समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु जोग महाराज आदी करून वारकरी संप्रदायातील सकल संतांना नमन करून आपण आज अत्यंत गोड चरित्र पाहणार आहोत. भगवान दत्तात्रयांच्या जन्माची कथा, भगवान दत्तात्रयांच्या अवताराची कथा, गुरुदेव दत्तांच्या अवताराची कथा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दत्तात्रयांचा अवतार नेमका कधी झाला, त्याचबरोबर त्यांना किती गुरु आहेत, त्यांच्या सभोवती जी चार कुत्रे दिसतात ती कशाचं प्रतीक आहेत, ज्या गायीवर गुरुदेव दत्त आरूढ होतात, बसतात, ती गाय कशाचं प्रतीक आहे, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं अगदी थोड्या वेळेमध्ये मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. गुरुदेवाचं चरित्र तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. अगदी थोड्या वेळामध्ये तुमच्या चरित्र लक्षामध्ये येईल. तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर मी जास्तीत जास्त संतांचे चरित्र टाकण्याचा प्रयत्न करत असतो. अनेक संतांचे चरित्र मी या चॅनलवर टाकले सुद्धा आहेत. तर चला आपण भगवान दत्तात्रयांना स्मरण करून या चरित्राला सुरुवात करू. संस्कार आणि संस्कृती या दोन्ही गोष्टीनं परिपूर्ण असलेल्या या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं पाच पंथ आहेत पहा, जे दत्तात्रयांचं स्मरण करतात, दत्तात्रयांचं चिंतन करतात. त्याच्यामध्ये महानुभाव पंथ असेल, वारकरी पंथ असेल, शैव पंथ असेल किंवा मग दत्तात्रय पंथ असेल. हे सगळे पंथ वेगवेगळ्या रूपानं का होईना भगवान दत्तात्रयांचं स्मरण करतात, चिंतन करतात, नामस्मरण करतात, त्यांची आठवण ठेवतात, वेगवेगळ्या रूपात का होईना चिंतन करतात. आता भगवान दत्तात्रयांच्या अवताराची कथा जर आपल्याला पाहायची असेल तर त्याच्यासाठी माता अनुसया यांच्या कथेची थोडीशी पार्श्वभूमी आपल्याला लक्षात घ्यावी लागेल. त्यावेळेसच भगवंताच्या या भगवंताच्या अवताराची कथा, दत्तात्रयांच्या अवताराची कथा आपल्या लक्षामध्ये येईल. अनुसया माता म्हणजे भगवान दत्तात्रयांची आई आणि अत्री ऋषी हे त्यांचे वडील.
अनुसया माता महान पतिव्रता आहे. असं म्हणतात की त्या काळामध्ये त्या पतिव्रतेचा डंका त्रैलोक्यामध्ये वाजत होता. आणि एक वेळेचा प्रसंग, महर्षी नारद भगवान विष्णूंच्या समोर, जगतपिता भगवान शंकराच्या समोर त्या पतिव्रतेचं गुणगान गात होते, तिचं पातिव्रत्य सांगत होते. त्यावेळेस असं म्हणतात की लक्ष्मी माता आणि माता पार्वती या दोघींनीही त्या पतिव्रतेचं ते गुणगान, ती स्तुती, ते वर्णन त्या ठिकाणी महर्षी नारदांच्या मुखातून ऐकलं. आणि साहजिक एका स्त्रीची स्तुती एका स्त्रीच्या समोर दुसऱ्या स्त्रीच्या समोर जर केली तर सर्रास दुसऱ्या स्त्रीला ती आवडलच असं नाही, तिला पचलच असं नाही. ज्यावेळेस माता अनुसयेची स्तुती महर्षी नारद करत होते की या जगामध्ये, या त्रैलोक्यामध्ये अनेक पतिव्रता मी बघितल्या, पण माता अनुसयेसारखी पतिव्रता जगामध्ये नाही. आणि तिच्या पतिव्रतेचं तेज, सामर्थ्य एवढं आहे की मेलेली माणसंही आपल्या तेजानं आपल्या बळावरती जिवंत करू शकते. एवढं तिचं पातिव्रतेचं तेज त्या ठिकाणी वाढलेलं आहे. आणि तिच्यासारखी पतिव्रता तुम्हाला त्रैलोक्यात पाहायला मिळणार नाही. भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांच्या समोर त्या पतिव्रतेचं गुणगान, वर्णन महर्षी नारद करू लागले. त्यावेळेस ते वर्णन माता पार्वती आणि लक्ष्मी मातेनं ऐकलं आणि साहजिक त्यांच्या अंतःकरणामध्ये थोडासा संशय निर्माण झाला. आणि त्यांनी सांगितलं की अहो नारद, महर्षी नारदांना सांगितलं की नारद, तुम्ही त्या माता सती अनुसयेचं त्या ठिकाणी वर्णन करतात, स्तुती करतात, तिला महान पतिव्रता म्हणतात, त्रैलोक्यात सगळ्यात मोठी पतिव्रता म्हणतात. पण पतिव्रता होणं सहज शक्य नाही. कोणत्याही गोष्टीचं प्रमाणपत्र प्राप्त करण्यासाठी अगोदर परीक्षा द्याव्या लागतात, त्यावेळेस ते प्रमाणपत्र प्राप्त होत असतं. जगामध्ये परीक्षेशिवाय कुणालाही प्रमाणपत्र प्राप्त होत नाही. मग तुम्ही तिची परीक्षा घेतली का? तुम्ही म्हणता की त्रैलोक्यात ती सगळ्यात मोठी पतिव्रता आहे, तर मग तुम्ही तिची परीक्षा पाहिली? परीक्षा पाहिल्याच्या नंतर आपण ठरवू की ती पतिव्रता आहे किंवा नाही. महर्षी नारदांनी ओळखलं की कदाचित यांच्या अंतःकरणात संशय निर्माण झाला, काहीतरी कुणकुणी निर्माण झाली.
त्यावेळेस महर्षी नारदांनी सांगितलं की देवी, काही हरकत नाही, तुम्हाला जर माझ्या बोलण्यावर विश्वास नाही, संशय आहे, तर तुम्ही त्या मातेची परीक्षा घ्या, अनुसयेची परीक्षा घ्या आणि त्याच्यानंतर ठरवा की मी बोलतो ते सत्य आहे किंवा असत्य आहे, त्याच्यानंतर त्या ठिकाणी ठरवा. मग आता माता अनुसयेची परीक्षा घ्यायची, कोण परीक्षा घेणार? त्यावेळेस माता पार्वती, माता लक्ष्मी आणि माता सावित्री या तिघींनी ठरवलं की अनुसयेची परीक्षा हे त्रिदेव घेतील, म्हणजे भगवान शंकर, भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव हे तिघ जण त्या मातेची परीक्षा घेतील. आणि सगळ्यांनी तिघांना सांगितलं की तुम्ही जा आणि तुम्ही जाऊन कठोर अशी परीक्षा त्या मातेची, त्या अनुसया मातेची घ्या आणि त्याच्यानंतर आपण ठरवू की ती जगात सगळ्यात मोठी पतिव्रता आहे किंवा नाही. आणि मग तिन्ही देव परीक्षेसाठी निघाले. जाताना रूप बदललं, ऋषीचं रूप धारण केलं तिघांनीही आणि त्या आश्रमापर्यंत आले. अनुसया माता आपल्या झोपडीमध्ये विश्राम करत होती आणि तेवढ्यात हे तिन्ही ऋषी त्या ठिकाणी आले. आल्याच्या नंतर दारापर्यंत आले आणि त्यांनी भिक्षाम देही म्हणून आवाज दिला. माता अनुसया आपल्या झोपडीतून बाहेर आली आणि पाहते तर तीन ऋषी आलेले आहेत भिक्षा वाढण्यासाठी. बाहेर आले. बाहेर आल्याच्या नंतर माता अनुसयेनं सांगितलं की महाराज दोन मिनिटं थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी फलाहार, काहीतरी भिक्षा त्या ठिकाणी आणते. त्यावेळेस त्या ऋषीने सांगितलं की माते, आम्ही अनेक दिवस तपश्चर्या करून आलो, त्याचबरोबर फार दूरवरचा प्रवास करूनही त्या ठिकाणी आलेलो आहोत. आमची इच्छा आहे की तू भिक्षा आम्हाला वाढण्यापेक्षा इथंच त्या ठिकाणी भोजन त्या ठिकाणी खाऊ घाल, इथंच आम्हाला जेवण करण्याची इच्छा आहे. असं म्हटल्याच्या नंतर त्या माता अनुसयेना सांगितलं की ही तर फार गोष्ट आहे, परमभाग्याची गोष्ट आहे की तुम्हाला इतर भोजन करण्याची इच्छा झाली, थोडा वेळ त्या ठिकाणी थांबा, मी तुमच्या भोजनाची सगळी व्यवस्था या ठिकाणी करते. त्या मातेनं त्या ठिकाणी सांगितलं. त्यावेळेस त्या तिन्ही ऋषींनी सांगितलं की माते, तू आम्हाला जेवू घालणार, भोजन त्या ठिकाणी देणार, पण त्याच्या अगोदर आमचे काही नियम आहेत. आम्ही त्याच घरी जेवण करतो जी लोक आमची नियम पाळतात, आमच्या अटी मान्य करतात. तसं आम्ही जेवण करणार नाही, तसं आम्ही भोजन करणार नाही. आमचे काही नियम आहेत जे तुला आम्ही सांगतो, ते नियम जर तुझ्याकडून पाळणं होत असतील तरच तुझ्या घरी आम्ही जेवण करू, अन्यथा नाही.
असं सांगितल्याच्या नंतर त्या पतिव्रतेनं सांगितलं की सांगा तुमचे काय नियम आहेत, काय अटी आहेत. त्यावेळेस त्या त्रिदेवानं जे ऋषीचं रूप धारण करून आलेले आहेत त्यांनी सांगितलं की माते, आम्हाला तू भोजन देणार आहेस, पण आमचा पहिला नियम असा आहे की ज्यावेळेस तू आम्हाला भोजन वाढशील त्यावेळेस निसंकोच अंतकरणानं भोजन वाढायचं. त्याच्यानंतर लाज आणि मर्यादा ह्या दोन गोष्टी सोडून तुला आम्हाला जेवू घालावं लागल, भोजन द्यावं लागल. आणि हा नियम त्या पतिव्रतेनं ऐकला आणि तिच्या अंतकरणामध्ये फार मोठी गडबड निर्माण झाली आणि तिनं हात जोडले त्या तिन्ही ऋषींना आणि सांगितलं की महाराज, अहो तुम्ही कसं वक्तव्य करता, कसं बोलता? अहो मी एक महान पतिव्रता आहे आणि पतिव्रता स्त्रीला लाज मर्यादा सर्वथा सोडणं शक्य नाही आणि तुम्ही म्हणता की लाज मर्यादा सगळी सोडून तुम्हाला त्या ठिकाणी भोजन वाढायचं, हे शक्य होणार नाही महाराज. अहो स्त्रीचं आभूषण हे लाज आणि मर्यादा हे स्त्रीचं आभूषण, ते आभूषण तिनं जर सोडलं तर ती स्त्री स्त्री राहणार नाही. मर्यादा स्त्रीनं जर सोडली तर त्याचा काय परिणाम होतो आपल्या सर्वांना ज्ञात आहे, माहीत आहे. रामायणाकडे जर आपण जर गेलो, मर्यादा जर स्त्रीनं सोडली, रेखा जर पार केली तर त्याचा परिणाम तिला किती दुःख भोगावं लागतं. माता सीतेचं चरित्र तुम्ही ऐक आठवा. लक्ष्मण रेषा पार केल्याच्या नंतर, ती मर्यादा पार केल्याच्या नंतर तिच्या जीवनामध्ये किती दुःख आहे. त्यामुळे त्यावेळेस ती पतिव्रता त्या तिन्ही ऋषींना हात जोडून त्या ठिकाणी विनंती करते की महाराज, अहो स्त्रीचं आभूषण हे स्वरूप हे लाज आणि मर्यादा, तिचा त्याग जर ती स्त्री करल तर ती स्त्री स्त्री राहणार नाही. आणि मी एक पतिव्रता आहे आणि पतिव्रतेला असं कृत्य करणं अशोभनीय आहे, हे माझ्याकडून होणार नाही, हा नियम पाळणं माझ्याकडून होणार नाही. त्यावेळेस त्या तिन्ही ऋषींनी मोठ्या क्रोधानं सांगितलं की जर तुझ्याकडून आमची आट मान्य होत नसल, आमचा हा नियम पाळणं होत नसल तर आम्ही तुझ्याकडे भिक्षा घेणार नाही, तुझ्या घरी जेवण करणार नाही, तुझ्या घरी भोजन करणार नाही, आम्ही परत चाललो. आणि असं म्हणून ते तिन्ही ऋषी माघारी फिरले. आता त्या माता अनुसयेला मोठा पेच पडला की कराव तर काय कराव, आट जर मान्य केली तर कदाचित आपलं पातिव्रत्य नष्ट होईल.
आणि दारी आलेला अतिथी जर विन्मुख गेला तर त्याचाही परिणाम चांगला होणार नाही. माऊली बोलतात, माऊली फार गोड बोलतात, एक सुंदर अशी ओळी माऊलीची आहे. माऊली म्हणतात, विमुख गेलिया अतिथी नेई सुकृताची संपत्ती. फार गोड शब्द आहेत आणि अर्थपूर्ण शब्द आहेत. ज्ञानोबाराय म्हणतात की अतिथी जर दारातून परत गेला, विन्मुख जर गेला तर तो काय करत असतो? तो विन्मुख गेला तर खाली हातानं जात नाही, आपल्या संचितातलं सगळं पुण्य घेऊन जात असतो. सुकृताची संपत्ती. इतर जे काही शास्त्रकार आहेत, इतर काही जे शास्त्र आहेत, ते शास्त्र असं सांगतात की दारी आलेला याचक जर रिकाम्या हातानं गेला तर त्याचा परिणाम तो आपली संपत्ती नेत असतो आणि आपल्याला दारिद्र्य प्राप्त होत असतं, असं इतर शास्त्र सांगतात. ज्ञानोबाराय तसं सांगत नाही. ज्ञानोबाराय थोडंसं वेगळं सांगतात. ज्ञानोबाराय म्हणतात की बाबा, दारी आलेला याचक जर रिकाम्या हातानं गेला तर तो आपल्याला गरीब बनून जातो, दारिद्र्य बनून जाता बनून जातो, हे नवल नाही. दारी आलेला याचक जर रिकाम्या हातानं गेला तर तो आपल्या सुकृतातलीही संपत्ती नेत असतो. लौकिक संपत्ती तर नेतोच, पण सुकृतातलीही संपत्ती नेत असतो. आणि सुकृतातली संपत्ती हे पुण्य, जर पुण्य तो घेऊन गेला तर त्याचा परिणाम असा होईल, या जन्मात तर दरिद्रता भोगावीच लागल, पण पुढच्या किती जन्मात मनुष्य दरिद्र होईल सांगता येत नाही. त्यामुळं हे माता अनुसयेला चांगलं माहीत होतं की दारी आलेला याचक जर रिकाम्या हाताने गेला तर आपल्यासाठी ती चांगला परिणाम देणारी गोष्ट नाही. आणि दारी आलेला याचक सामान्य नाही, तीन ऋषी आहेत, महान ऋषी आहेत. त्या माता अनुसयेनं परत त्या ऋषींना आवाज दिला की महाराज थांबा, एकदा परत या ठिकाणी या, मला तुमच्या सगळ्या अटी मी मान्य करते. आणि ते सगळे तीन ऋषी त्या ठिकाणी आले. आपल्या अंतर्ज्ञानानं जेव्हा त्या माता अनुसयेनं बघितलं तेव्हा त्या माता अनुसयेला लक्षामध्ये आले की हे जपी तपी सामान्य नाहीत. तिनं डोळे बंद केले आणि तिनं विचार केला की ही ओरिजिनल साधू आहेत का नाही, का कोणी आपली चेष्टा करण्यासाठी आलं ऐक नाही, ही ओरिजिनल आहेत का नाही पाहण्यासाठी त्या मातेनं डोळे बंद केले आणि तेव्हा तिच्या लक्षामध्ये आले की हे साधू सामान्य नाहीत तर त्रिदेव आहेत, ब्रह्म विष्णू आणि महेश. आणि हे जेव्हा तिच्या लक्षामध्ये आलं तेव्हा तिच्या लक्षामध्ये हेही आलं की नक्कीच हे आपली परीक्षा घेण्यासाठी आले. आणि मग त्या मातेला हात जोडून सांगितलं की महाराज, तुमची जशी इच्छा आहे तसं भोजन मी द्यायला त्या ठिकाणी तयार आहे, तुम्ही पर्णकुटीमध्ये चला. आणि हे तिन्ही देव पर्णकुटीमध्ये आले. आल्याच्या नंतर ताट वाढल्या गेलं आणि त्यावेळेस त्या त्रिदेवानं कठोर अशी परीक्षा त्या मातेची घेतली आणि त्या मातेला सांगितलं की माते, ज्यावेळेस तू भोजन आम्हाला वाढशील त्यावेळेस भोजन वाढायचं कसं, निर्वस्त्र होऊन. एका पतिव्रतेला केलेलं वक्तव्य आहे की भोजन वाढायचं कसं, निर्वस्त्र होऊन. त्यावेळेस ती आट त्या पतिव्रतेनं मान्य केली. असं म्हणतात की ती माता अनुसया निर्वस्त्र होण्याच्या अगोदर जेव्हा त्या तीन देवाकडं त्या मातेनं पाहिलं तेव्हा आपल्या डोळ्यात असणाऱ्या तेजानं ती तीन असणारे देव लहान लेकरं झाली आणि तिनं आपली ती नियम आपला ती आठ त्या ठिकाणी पूर्ण केली आणि त्यांना यथेच्छ भोजन त्या ठिकाणी दिलं. दिल्याच्या नंतर आता ती बालक लहान झालेली आहेत, त्या मातेला आनंद त्या ठिकाणी वाटलेला आहे आणि ती माता आता आपल्या मुलाप्रमाणे त्या आश्रमामध्ये त्या तिन्ही मुलाचं संगोपन करू लागली, वाढू लागली, आपलं दूध त्या तीन लेकराला पाजू लागली आणि सांभाळू लागली. नंतर अत्रि ऋषी आले. अत्रि ऋषीने ते तीन मुलं पाहिले, त्यांनाही मोठा आनंद त्या ठिकाणी झाला आणि त्या आश्रमामध्ये ती तीन मुलं त्या ठिकाणी राहू लागली. साहजिक मुलं घरामध्ये असली की घर त्या ठिकाणी जागृत राहतं, जिवंत राहतं. आणि त्या आश्रमामध्ये ती तीन मुलं राहू लागली. सगळीकडे आनंदी आनंद आहे. तर मुलंही काही सामान्य नाहीत, तीन देव आहेत आणि ते तीन देव त्या ठिकाणी राहू लागले. इकडं मात्र वैकुंठामध्ये, कैलासामध्ये माता पार्वती, माता लक्ष्मी आणि माता सावित्रीला मोठी चिंता पडली की आपले पती राज किती वेळ झाला त्या ठिकाणी त्या अनुसयेची परीक्षा घेण्यासाठी गेले ना, अजूनही आले नाही, काय कारण असलं पाहिजे. त्यावेळेस त्यांनी महर्षी नारदांना विचारलं की नारद, अहो आमचे मालक बराच वेळ त्या ठिकाणी गेले झाला गेले माता अनुसयेची परीक्षा घेण्यासाठी, पण अजून आले नाही, काय कारण आहे? त्यावेळेस महर्षी नारदांनी सांगितलं की मी तुम्हाला सांगितलं होतं की माता अनुसया ही जगातली सगळ्यात मोठी पतिव्रता आहे, पण तुम्हाला माझ्या वक्तव्यावर, माझ्या बोलण्यावर संशय निर्माण होत होता, त्यामुळे त्यांनी तुम्ही त्यांना परीक्षा घेण्यासाठी पाठवलं. आता त्रिदेव त्यांची परीक्षा घ्यायला गेले, पण खरी परीक्षा तर या त्रिदेवाची झाली. त्या माता अनुसयेनं आपल्या पतिव्रतेच्या बळावर त्या तिन्ही देवाला लहान लेकरू त्या ठिकाणी करून टाकलं, लहान बाळ त्या ठिकाणी झालेले आहेत.
असं त्या ठिकाणी सांगितलं. सांगितल्याच्या नंतर या तिघींनाही चिंता पडली आणि आता काय करावं. महर्षी नारदाला विनंती केली की तुम्ही काही करून आमच्या मालकाला परत आणा. त्या तिघीं तिघींनीही त्या महर्षी नारदांना सांगितलं. महर्षी नारदांनी सांगितलं की आता मी याच्या पुढचं काम त्या ठिकाणी करणार नाही, हे पुढचं कार्य तुम्हालाच करावं लागणार आहे. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की ती महापतिव्रता आहे, पण तुम्ही ऐकलं नाही, त्यामुळे आता पुढचं कार्य मी करणार नाही, तुम्ही तुमचं पाहून घ्या, असं म्हटलं आणि महर्षी नारद निघून गेले. आणि आता ह्या तिघी आपले मालक आपले पती आणण्यासाठी त्या माता अनुसयेकडे चाललेले आहेत. अत्री ऋषी माता अनुसया त्या आपल्या त्या पर्णकुटीमध्ये आहेत, त्या आपल्या त्या आश्रमामध्ये आहेत. आणि या तिघी त्या ठिकाणी आल्या. आल्याच्या नंतर तिघींनी आपला परिचय दिला की मी आपण कोण आहे. तिघींनी परिचय दिला. परिचय दिल्याच्या नंतर सांगितलं की आम्हीच आमच्या मालकाला तुमच्याकडे परीक्षा घेण्यासाठी पाठवलं होतं, ही आमच्याकडून फार मोठी चूक झाली. महर्षी नारद सांगतात ते खोटं नाही, तुम्ही सगळ्यात मोठ्या पतिव्रता आहेत. या तिघींनी माता अनुसयेला सांगितलं. पण आता आमच्यावरती एक कृपा करा, आम्ही तुमच्याकडं तुमची परीक्षा बघण्यासाठी पा पाठवलं, पण तुम्ही आता आमची परीक्षा पाहू नका, आमच्या पतीला परत द्या, माता अनुसयेला सांगितलं. आता ते तिन्ही मुलं पाळण्यात त्या ठिकाणी विश्राम करतायत, खेळतायत. त्यावेळेस माता अनुसयेनं सांगितलं काही हरकत नाही, तुमचे मालक आहेत, तुमचे पती आहेत, तुम्ही नेऊ शकता, जा घेऊन, मला माझी काही अडचण नाही. आणि त्यावेळेस माता लक्ष्मी त्या ठिकाणी आपल्या पतीला घ्यायला आली आणि घ्यायला आल्याच्या नंतर हात लावणार, त्यावेळेस त्या तिन्ही मुलाकडे दृष्टी टाकली तर ते तिन्ही मुलं दिसायला सारखेच आहेत. माता अनुसयेला माता लक्ष्मीला चिंता पडली की आता नेमकं या तीन मुलातला आपला पती आहे तरी कोण, कसा ओळखायचा. मोठी चिंता त्या ठिकाणी पडली आणि मग ती मागं सरली. तिनं कुणालाही हात लावला नाही. तिला वाटलं जर कदाचित भगवान विष्णू समजून आपण शंकराला हात लावला तर आपलं पातिव्रत्य नष्ट व्हायचं, म्हणून ती माघारी फिरली आणि तिनं सांगितलं माता अनुसयेला की माते, हे तिन्ही मुलं सारखेच दिसतात, याच्यामध्ये माझे मालक माझे पती मला ओळखूच येत नाही. त्यावेळेस तिथंच पार्वती माता होती. पार्वती मातेनं लक्ष्मीला सांगितलं की अगं लक्ष्मी, तुला तुझा पती ओळखू येत नाही, माझ बा बाजूला सर, मी त्या ठिकाणी ओळखतो. आणि माता पार्वती गेली. पार्वतीनेही पाहिलं तर तिन्ही मुलं दिसायला सारखेच आहेत, ओळखूच येत नाहीत. माता पार्वतीही मागं सरली, माता सावित्रीही मागं सरली.
कोणालाच ओळखू येई नाहीत. त्यावेळेस अनुसया मातेलाच त्या ठिकाणी त्यांनी विनंती केली की तुम्हीच यातले पती आमचे शोधा आणि आमचे पती आम्हाला परत करा. माता अनुसयेने सांगितलं की तुम्ही एवढ्या मोठ्या पतिव्रता आणि एवढ्या मोठ्या पतिव्रता असून तुमचे मालक तुम्हाला ओळखू येत नाहीत. माता पा, पा अनुसया माता त्या ठिकाणी म्हटली. त्यावेळेस तिघींनी हात जोडून सांगितलं की तुम्हीच शोधा आणि तुम्हीच आम्हाला आमचे पती परत करा. आपल्या कमंडलूमधलं पाणी त्या मातेने घेतलं आणि त्या तिन्ही मुलावर शिंपडलं आणि त्यांना पहिलं स्वरूप दिलं. तिघही त्या ठिकाणी पहिल्या स्वरूपामध्ये आले. जगतपिता भगवान शंकर, भगवान विष्णू आणि ब्रह्मदेव आपापल्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आले आणि तिघांचे हात त्या तीन पतिव्रतेच्या हाती, लक्ष्मी मातेच्या हाती, पार्वती मातेच्या हाती आणि सावित्री मातेच्या हाती त्या ठिकाणी देऊन टाकले आणि सांगितलं की तुमचे पती तुम्ही त्या ठिकाणी परत घेऊन जा. आता अनेक दिवस त्या ठिकाणी ते त्रिदेव त्या ठिकाणी राहिल्याच्या नंतर त्या तिन्ही देवांनी त्या माता अनुसयेला आणि अत्री ऋषीला त्या ठिकाणी वरदान दिलं की आम्ही परत तुमच्या या आश्रमामध्ये येऊ आणि तुमची जशी इच्छा आहे तसं पुत्र रूपानं तुमच्या घरी त्या ठिकाणी जन्म घेऊ. तिन्ही देवांनी प्रत्येकी त्या माता अनुसयेला आशीर्वाद दिला आणि हे त्या ठिकाणी निघून गेले. निघून गेल्याच्या नंतर क्रमाक्रमानं असं म्हणतात की पहिल्यांदा दुर्वास ऋषींचा जन्म झाला. दुर्वास ऋषी म्हणजे भगवान शंकराचे अंश आहेत. भगवान शंकरानं जन्म घेतला दुर्वास ऋषीच्या त्या अंशानं दुर्वास ऋषी जन्म दुर्वास ऋषीने जन्म घेतला पहिला. त्याच्यानंतर जन्माला आलेले भगवान विष्णू दत्तात्रयांच्या रूपामध्ये आणि त्याच्यानंतर ब्रह्मदेव चंद्रमाच्या रूपामध्ये ब्रह्मदेवानं त्या ठिकाणी जन्म घेतलेला आहे. असे त्रिदेव त्या मातेच्या पोटी त्या ठिकाणी जन्माला आले, वाढू लागले. आता त्यातले दोन संन्यासी आहेत, एक दत्तात्रय आणि दुसरे महर्षी दुर्वास. हे दोन संन्यासी निघाले. त्यांनी संन्यास धारण केला. चंद्रमा आहे त्यानं मात्र विवाह केला, लग्न केला. त्याच्या सत्तावीस बायका सांगितलेल्या आहेत चंद्राच्या. जे आपण सत्तावीस नक्षत्र मानतो ते सत्तावीस नक्षत्र म्हणजे चंद्राच्या सत्तावीस पत्न्या आहेत. त्यानं मात्र विवाह केला. पण क्रमाक्रमानं वाढू लागल्याच्या नंतर हे सगळे तिन्ही मुलं वेगवेगळे त्या ठिकाणी महर्षी दुर्वास नेहमी तपामध्ये लीन राहू लागले, कारण ते भगवान शंकराचे अंश आहेत आणि भगवान शंकराचं स्वरूप वैराग्य हे भगवान शंकराचं स्वरूप तप हे, निरंतर ते तपामध्ये राहतात, निरंतर ते ध्यानामध्ये राहतात. त्यामुळे महर्षी दुर्वास जे त्यांचे अंश आहेत ते नेहमी तपामध्ये राहू लागले. भगवान दत्तात्रयांनी संन्यास घेतला होता आणि चंद्रमा त्यांना सत्तावीस विवाह केले होते. त्यामुळे आता आईवडिलाजवळ नेमकं राहील कोण हा प्रश्न त्या ठिकाणी पडला. आणि मग ती सगळी जबाबदारी दत्तात्रयाकडे गेली. दत्तात्रयाला भगवान चंद्रमा आणि महर्षी दुर्वास यांनी आपल्या अंशरूपानं स्वरूप त्या ठिकाणी भगवान दत्तात्रयाला दिलं आणि या तिन्ही देवाची शक्ती भगवान दत्तात्रयामध्ये त्या ठिकाणी आली. म्हणून भगवान दत्तात्रयांना तीन मुख सहा हात त्या ठिकाणी आहेत. आपल्याला सभोवताली जे चार कुत्रे दिसतात ती चार कुत्रे म्हणजे चार वेदाचं प्रतीक भगवान दत्तात्रयाच्या चरित्रामध्ये सांगितलेले आहे. ते चार वेदाचं प्रतीक हे. ज्या गायीवर भगवान दत्तात्रय आरूढ होतात ती गाय पृथ्वीचं प्रतीक सांगितलं, धरती मातेचं प्रतीक त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशा प्रकारची ही दत्त जन्माची, दत्त चरित्राची त्या ठिकाणी कथा आहे. तसं पाहिलं तर गुरुदेव दत्तांचं चरित्र फार मोठं आहे. एवढं चरित्र आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं नाही, नाहीतर स्वतंत्र त्याच्यासाठी अध्याय आहेत, स्वतंत्र त्याच्यासाठी चरित्र गुरुदेव दत्तांचं चरित्र सांगितलेलं आहे. असो, अगदी थोड्या वेळामध्ये भगवान दत्तात्रयांचं चरित्र जसं तुमच्या समोर मांडण्याचा मांडण्याची बुद्धी माऊली ज्ञानोबारायांनी मला दिली, गुरुदेव दत्ताने दिली, त्या पद्धतीनं तुमच्या समोर हे मांडण्याचा प्रयत्न केला. असो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबू. रामकृष्ण हरी, श्री गुरुदेव दत्त.